तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 फेसबुक व यूट्यूबला चॅनल असलेलं आपलं पेज आहे. तर मित्रांनो, आज 12 आक्टोंबर वार रविवारचा नांदेड कामठा येथील बाजारच्या लागण म्हशीच्या बाजारला घेऊन आलो आहे. बघून घ्या आपण या ठिकाणी. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह लागण म्हशीचे बाजारभाव.
प्युअर जाफर आहे.
बघून घ्या मित्रांनो, आपण आज परभणी व नांदेड येथे असलेली लागण म्हशीची दावण अकबर बादशाह यांच्या दावणीला आल्या. दादा, हे किती महिने वय आहे हिचं? जाफर वगैरे?
ही 1.5 वर्षाची आहे. 1.5 वर्षाची.
1.5 वर्षाचे. काय किंमत ठेवली?
16,000.
16,000 रुपये किंमत ठेवली. बघून घ्या, जाफरामध्ये वगार आहे. हिचे मामा गाभण आहे?
5 महिन्याची.
5 महिन्याची. काय किंमत ठेवली हिची?
1,05,000.
1,05,000. वासरू आहे सोबत?
नाही.
नाही, दूध वगैरे नाही.
एक टाइम आहे.
5 महिन्याचे म्हणल्या का? बघून घ्या, जाफराबादीमध्ये 5 महिन्याचे.
जाफर आहे, जाफर.
आ जाफर, जाफर हो.
जाफर.
5 महिने तपासून.
5 महिने तपासून.
मोबाईल नंबर सांगा.
88 88.
88 88 91 99 93.
91. 99. 93.
हे कोण्या म्हशीचं होय?
हे बी असंच आहे.
ह्याचं काय सांगायला?
8,000, 8.
8,000 सांगायला. कोण्या जातीत होय होय?
हे आहे.
जाफरच आहे.
जाफर मध्येच आहे.
निम जाफर समजा, भेसळ आहे. बरं बरं, चालते. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
होऊन जाईल, होऊन जाईल.
नांदेड येथील प्रसिद्ध असलेले जाफराबादी लागण म्हशीचे दावण अमर खानच्या दावणीला आल्या. दादा, हे किती महिन्याची गाभण आहे?
5 महिने लागलेली आहे.
काय रेट?
रेटच्या 90.
90,000 सांगायले. 5 महिन्याचे लागलेले आहे. हे वासरू तिचं आहे का पलीकडीचं?
नाही नाही, पडे.
बरं, ती किती महिन्यात लागलेली आहे?
ते 2-2.5 महिने गेली हो.
2.5 महिन्याची. काय रेट आहे तिचा?
हा, त्याच्यात 95.
रेट? दूध आहे चालू?
हा, दूध आहे ना, दोन टाइम 8 लिटर आहे, 4-4 लिटर.
8 लिटर आहे, 4-4 लिटर आहे. 95,000 सांगायले. बघून घ्या. संघ काय आहे? पारडी आहे की पारडी आहे संघ तिच्या?
2-2.5 महिने गेली हो.
हां, हिचं काय सांगायला?
ये भी 2-2.5 महीने लगे, उसको भी 8 लीटर दूध है.
8 लिटर दूध आहे, 4-4 लिटर दूध आहे म्हणाले. तर 2.5 महिन्यात लागले. हिचा रेट?
90,000.
90. सोबत काय आहे रेट?
वासरू आहे खाली हलगट.
हो, वासरू हलगट आहे काय? बरं बरं, सोबत हलगट आहे. 4-4 लिटर दूध आहे मित्रांनो. 90,000 रुपये सांगायले. किती वेळा असेल हे? दुसरी वेळा असेल काय?
हा, दुसरं ना.
तिचं काय सांगितलं पलीकडे?
4 महिने लागलेले आहे ते.
4 महिन्याची लागलेली. तिच्यासोबत आहे वासरू?
वासरू नाही.
बरं, दूध वगैरे नाही तिला?
दूध आहे, एक टाइम दूध आहे त्याला. चार 4.5 लिटर दूध आहे.
किती आहे?
माहीत छोड, माहीत छोड.
4-4 लिटर दूध आहे. किंमत काय तिची?
त्याची किंमत 85,000.
85. तिचं काय सांगायला?
ते विकलेले आहे ते.
दोन्ही विकल्या? तिन्ही?
दोन तीन विकलेले आहे.
ते काय काय रेटनं दिल्या ते?
ते एक दिलेली आहे लाखाला, ते दिलेले एक 22ला.
बर.
हे 95ला दिलेली आहे.
बर, मोबाईल नंबर सांग.
9970.
9970.
नंबर भी याद नहीं हो रहा, मैं की आदमी का ये.
ल बहुत दिन से नहीं है रे तू दावन को.
नहीं नहीं है ना बनाओ.
बीमार था क्या?
नहीं, वो आदमी नहीं है ना, दावन पे परभणी में हूँ.
हां, सांग नंबर सांग.
9923
9923
37 37 73 52.
37 73 52. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून जाईल.
बघून घ्या, अमर खान यांची दावण आहे मित्रांनो. या दोन म्हशीला वास राहत, 4-4 लिटर दूध आहे. 90-90 हजार रुपये किंमत सांगालेत. बघून घ्या, पाठीमागून म्हशी यायच्या दावणीच्या. बघून घ्या मित्रांनो, हे दूध असलेल्या दोन म्हशी आता 4-4 लिटर दूध आहे, संग वास राहते हिच्या. हिला वासरू आहे 4 महिन्याची. बघून घ्या.
खाली वासरू आहे, डोळे मध्ये पत्ते गेली.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. मामू, नाव सांगा तुमचं.
मेरा नाम समद अब्दुल समद परभणी.
बर, परभणीचे समद भाईच्या दावणीला आले आपण. चला की पाठीमागे. हे दोन दिल्या ना?
हे दोन दिले.
केवढाला दिला जोड आहे?
हे दिली 1 लाख रुपये दिली, वाय माय लेकर आहे. ही 1.10ला दिली, ही 85ला दिली, ही 90,000 रुपयाला दिली.
हा बर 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 बर. ती राहिली का आता?
हा, ती राहिली.
तिचा काय रेट सांगितलाय जाफरचा?
तिथे 1.10 सांगायचे.
1.10. किती महिन्याची गाभण आहे?
5 महिन्याची आहे.
5 महिन्याची गाभण आहे. बघून घ्या मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत सांगायला. तर गीरमध्ये येते ना?
गिर आहे, गिर.
दूध वगैरे नाही काय?
नाही, 5 महिन्याची दूध आहे, मग दुधाचं काय खरं नाही.
बरं. हिचं काय रेट सांगितलं?
पण तिचे इथे तिचे 21.
1.20. हा, बर बर.
हो,
किती महिन्यात लागलेली आहे?
5 महिन्याची आहे.
5 महिन्याची लागलेली, 1,20,000 सांगायले. बघून घ्या. या मामा, यायचं.
तिचे 85.
हां, मुरामध्ये येते ना?
हा, मोरा आहे.
मुरामध्ये 85,000 सांगायला.
4 महिन्याची गाभण आहे, दूध आहे.
4 महिन्याची गाभण. बरं बरं. हे मुराचं
तिचे 90,000.
90,000. किती महिन्याची गाभणी आहे?
6 महिन्याची.
ती पलीकडे जाफर, तांबडी जाफर, काय किंमत सांगितली?
ती 4 महिन्याची आहे. 95.
95. आणि ती मोठी
मोठीचे 21.
1.20 सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
97 6 30 32 32 426.
97 6 30 32 426. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करणार ना?
बिलकुल होणार, बिलकुल.
तुमच्याकडे परभणीला दावणीला उपलब्ध आहे.
परभणीला जावं असती, गंगाखेडला, नांदेडला,
नांदेड 3 बाजारला दावण लागते आणि एरवी 12 महिने मग परभणीला लागलेल्या म्हशीची दावण तुमच्याकडे, मुरा आणि जाफर.
बारा महिने परभणीला. हा, लागलेले. बर बर, कमी होत आहे, बैठकमध्ये कमी जास्ती होत आहे.
मामा, किमतीला कमी रमी होतील ना? बर बर. पाठीमागून म्हशी दाखवतो, बघून घ्या मित्रांनो. आणि व्यापाऱ्यांनी सांगितलेल्या भावावर कधी न जाता आपण घेत असताना म्हशीचे भाव ठरवून घ्या मित्रांनो. हे सांगायचे भाव वेगळे आणि द्यायचे भाव वेगळे असतात म्हशीमध्ये. बघून घ्यायच्या सगळ्या दावणीच्या म्हशी. मित्रांनो, नांदेड येथील प्रसिद्ध असलेली वाखारीकरांची मुरा लागण म्हशीच्या दावणीला या ठिकाणी म्हैस तपासून देणं चालू आहे.
मामाने घेतली 3.5 महिन्याची लागली.
3.5 महिन्यात तपासणं चालू आहे नांदेड येथील डॉक्टर.
हा, ते एकच.
3 महिन्याच्या डॉक्टर साहेब.
100 रुपये.
आता बघा, 3 महिन्याचे गाभण आहे म्हणाले, बघून घ्या.
तीन घेतल्या मामानं, तीन.
तीन घेतल्या, तीन आहे ना, याचा परिचय घ्या एकदा पुढे या
तीन.
तीन घेतले.
मामा.
कोण्या गावचे मामा?
परिचय घ्या मामा.
देगलूर तालुका.
हो या हो म्हशी जवळ या पाटील.
देगलूर तालुका. 3 मुरा म्हशी घेतल्या. कोणत्या कोणत्या होता?
हा बरोबर.
ये नाही त्या दोन आण रे इकडे, त्या दोन आण इकडे.
हा, मोरे साहेब एकदा यायचे परिचय घ्या आणि म्हशी मग दाखवा.
हो हो मामा सांगा ना.
हा,
सांगा मामा, सांगा नाव सांगा मामा.
मामा घे. नाव सांगा.
राजेंद्र निवृत्ती पाटील, राहणार मरतोळी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
बर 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 बर. 3 घेतल्या मुरा लागलेल्या.
तीन घेतले, तीन. हा,
किती किती महिन्याच्या आता?
लागलेल्या तपासून.
3 महिने, 3.5 महिने, 3 महिने, साडे.
3 3.5 महिन्याच्या.
हो, ते बघा आता ती 1,90,000.
केवढ्याला पडल्या 3 म्हशी? 3 म्हशीचे.
बाजारपेक्षा हिशोबाने पडल्या, कशा पडल्या एकदा सांगा फिरून मार्केटपेक्षा.
एवढंच सांगा माऊली, बाकी काही नाही.
बाजारपेक्षा बरे आहेत.
बरे आता दुधा हात त्याला नाही सध्या.
थोडे थोडे हे ना.
एकाला आहे.
एकाला आहे. बरं बरं. वासराच्या नाहीत, बिगर वासराच्या
नाही नाही नाही,
नाही नाही
टोपल्यावर राहत.
टोपदार.
बघू कोणत्या कोणत्या होत म्हशी.
बघा. ए म्हशी दाखवा चला.
या या इकडे या मोरे साहेब, या.
ही एक होय.
हिरवा बघा या माऊली,
हे बघा, हे बघा.
हे हे हे
या माऊली, या म्हशी जवळ. नाही नाही जाऊ तुम्ही या, या की मामा, या हा या
हे 3 होत आहे.
हा, हे तीन आहेत बघा.
ती
बर बर.
वगारी टॉपच्या वगारी घेतल्या 6
एकदम क्वालिटीचा माल काढा.
पुढे उडाला मोरे साहेब.
वडा पुढे वडा, तुम्ही पुढे वडा, मी मागून घेतो पुढे. एकदम क्वालिटीचा माल काढा बरोबर.
बघा
टॉप क्वालिटी घेतल्या, टॉप क्वालिटी.
बघा
हा, चीज होता चीज, प्युअर हरियाणा.
यांनी मुरामध्ये नंबर 1च्या म्हशी घेतल्यात, बघून घ्या. लाभल्या हा ना शेंतीला
हा
हा लाभल्या मामाला आमच्या संग या की मालकरी कोणी.
बघून घ्या. हे 3 म्हशी घेतल्या
हो कुठे पाटील या की. हो या हो.
1,90,000ला 3 म्हशी लागलेल्या घेतल्यात, बघून घ्या.
जावं तसं नाही हो. या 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 की.
दमन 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 बाळा
चला झालं ना व्यवहार,
हो
झाला.
नगदी व्यवहार.
तीन दिल्या मामाला,
नगदी नगदी.
बर बर चालते.
एक जणाला दोन दिले, एक जणाला पाच घेतले.
पूर्ण नगदी. बर बर चल.
आता
तुमच्या किती राहिल्यात मामा आता?
आपल्याकडे आता फक्त तीन म्हशी राहिल्या, तीन.
तीन राहिल्या फक्त, तीन म्हशी शिल्लक राहिल्या
कोणत्या कोणत्या होता
खलास झाला खलास.
15 मधल्या. त्या दोन गेल्या. हो, या काळे काळे कुठे गेले?
15 म्हणल्या तीन राहिल्या खाली मोरे,
तीन राहिल्या फक्त 15.
आता?
ह्या इकल्या इकल्या, ह्या इकल्या इकल्या, ह्या दोन इकल्या, त्या तीन राहिल्या फक्त तिथं.
याच्यातली कोणती राहिली? हे दोन्ही इकल्या. हे दोन्ही जोडा केवढ्याला दिला?
हे दिल्या 1.32 ला.
बर, 1,32,000 ला गाबण्या म्हशी.
हा, ते यायले त्याचे घेऊन ते 3.5 3.5च्या दुध दोन लाईन वगारे इकलं ते.
किती किती महिन्याच्या आता? 3.5. वगारीच काय सांगितले? केवढ्याला दिले?
हे ते वगार घेणार कोण गेले परत? 19 19ला.
बर बर. हिचं काय सांगितलं?
हिचे 75.
75,000. किती महिन्याची गाभण आहे?
6 दात आहे, 4 महिन्याची गाभण आहे.
6 दात 4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघून घ्या.
तीन राहिल्या खाली मोरे, आता खतम झाला खेळ.
कपाळाला चंद्री आहे ना.
चंद्री
हा, हिचं काय सांगितलं?
हिचे 75,
75,000 सांगितले अलीकडीची. हिचे हिचे हा
हिचे 95. ही 4 दात आहे, प्युअर हरियाणा वगैरे, 4 दात, 3.5 महिन्याची तपासून.
4 दात जाग्यावर रिंग झालेली आहे, बघून घ्या मित्रांनो.
हा
2 बोटं सुद्धा मावना तिच्या रिंग मध्ये.
हा हा प्युअर रिंग मुरा.
हा प्युअर रिंग मुरा म्हणतात मोरे तिला.
का एक अंगठा सुद्धा मावना बरोबर आता.
नाही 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 नाही, जसा खिलार बैल राहते का त्या जातीची, प्युअर जातीची.
हा मामा हिला बाजूला काढा बरं. हिचे काय सांगितले मला?
95 सांगायचे, गिरायकाच्या मनावर द्यायचे.
95 95
बर, प्युअर हरियाणा होय ना?
प्युअर हरियाणा, प्युअर हरियाणा.
किती महिन्याची गाभण आहे?
3.5 महिन्याची तपासून, दाताला खिळा कायम 4
3.5 महिन्याचे. दाताला कशी आहे?
4 4 4.
4 आहे, 4.
4 दात आहे, बघून घ्या.
हिची सोबती दिली 85 ला गेली दुसऱ्या
दुसऱ्यानं आहे, दुसऱ्यानं लागलेली आहे.
दुसऱ्यानं लागलेली आहे.
दुसऱ्या.
बस बस. आता हिचे काय सांगितले?
ती 4 महिन्याची गाभण आहे.
अरे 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 अरे, 70 75 तर नाही
ही 4 महिन्याचे.
हा,
इथं.
रेट
70 75 तर नाही बघा.
65,000 रुपये.
जाफरामध्ये येते ना?
हा, 65,000.
मोबाईल नंबर सांगा.
70 75 तर नाही.
9763303126. 303126.
9763303126. आज वाखारीकर मामाच्या दावणीच्या म्हशी आपल्याला यायला उशीर झाला असल्यामुळे
हो, ते काळे
हा, बाहेर
आपल्या आधी शिकून गेला, बाजार होऊन गेला
काळे करा अशा.
काढा, म्हशी बाहेर काढा.
आहे सगळा.
बाळापूरकर काळेच हे घेऊन द्या.
काढा काळे त्या म्हशी बाहेर. 15.
नाही ना,
अहो काढा
नाही नाही, राहू द्या राव.
काढा काढा.
काढा हो, काय भ्यायचं नसतंय.
म्हशी बाहेर घ्या, म्हशी बाहेर घ्या.
आम्ही इतकं घाट्यान देऊन काय उपयोग आहे मग? हो मोरे साहेब, घ्या ते.
इकडे आणा मोरे साहेब, इथं आणा.
बघा बाबा आता.
गाडी रोड पे, रान रोड पे.
मामा, हे कुठे दिल्या?
परिचय घ्या की यायला दिल्या, या समोर या.
हो, कुठले तर?
नाव सांगा तुमचं. काळे काळे पाटील तिकडे बघा.
हो बाळापूरकर, नाव सांगा.
नाव सांगा.
बालाजी काळे.
बालाजी काळे, गाव आकडा बाळापूर.
तालुका, जिल्हा सगळं सांगा.
बाबर, केवढ्याला पडा मामा जोडा हे? 21ला घेतलाय जोडा. बारा बार बार.
हो, अहो, काय सांगू नका नावाने. जे घेतलं ते सांगा, काय नका पुन्हा. वा रे वा. मोरे साहेब, 1.32 ला दिल्या का?
1.32ला दिल्या. बर बर, चालते, ठीक आहे.
काही सांगू नका की.
तपासून घेतल्या.
हा?
चाल,
तपासायच्या राहिल्या तर तपासून द्यायच्यात खायला आता
हे बाळापूरचे आहेत.
बर बर, चाल.
बाळापूरचे.